मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की बुलढाणा लोकसभेसाठी सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त मतदान होईल असा विश्वास जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी व्यक्त केला आहे. भारत निवडणूक आयोगानं मार्च रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला. शुक्रवारी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. एक हजार एकशे चार ठिकाणी स्थापित एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र राहणार आहेत. शहरी भागात तीनशे एक्क्याऐंशी तर नागरी भागात एक हजार पाचशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र राहणार आहेत. यातील नऊशे सत्त्याऐंशी मतदान केंद्राचं वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस उमेदवार असल्यानं दोन मतदान यंत्र लागणार आहेत. या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. यावेळी अठरा ते एकोणीस वर्ष वयोगटातील नव्यानं नोंदणी केलेले सव्वीस हजार पाचशे मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. लोकसभा मतदारसंघासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदारसंघात नऊ लाख तेहतीस हजार एकशे त्र्याहत्तर पुरुष तर आठ लाख एकोणपन्नास हजार पाचशे तीन महिला आणि चोवीस तृतीयपंथी मतदारांची नोंद झाली आहे. यात दिव्यांग चौदा हजार दोनशे चौतीस, पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक सव्वीस हजार आठशे तीस तर चार हजार तीनशे पंच्याण्णव सैन्य दलातील मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान केंद्रावर मतदारांना रांगेत उभे राहण्याची आवश्यकता राहणार नाही. या ठिकाणी रांगविरहित मतदानासाठी टोकन पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. मतदारांना रांगेत उभे ठेवण्याऐवजी मतदान केंद्रालगत असलेल्या स्वतंत्र कक्षामध्ये बैठक, वीज, पंखे, पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. टोकन क्रमांकानुसार मतदानासाठी केवळ पाच मतदारांना रांगेत उभे ठेवण्यात येणार आहे.
आणि याच्यानंतर आपण काय प्रश्न अभ्यास करावा?
ज्यांनी ज्यांनी आपल्याला काहींनी आकडा आपण निश्चित कुणाचा केला नाही, कोणी असं शंभर टक्के म्हटलेलं नाही की आम्ही बहिष्कार घालणारच आहोत. तर काही ज्यांची ज्यांची मागणी जी काय होती ती वेगळी, काहींची इंडिव्हिज्युअल स्वरूपात आहे, काहींची सामूहिक स्वरूपात आहे. तर त्यांच्याबाबतचं निवेदन जे काय प्राप्त झाले होतं तर त्या निवेदनाच्या अनुषंगाने वेळोवेळी आपण सर्वांना सूचित केलेलं आहे की बहिष्कार टाकणे निवडणुकीवरती हा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा उपाय होऊ शकत नाही. त्याऐवजी आजपर्यंत आपण स्वातंत्र्य लढ्याचा जर का आपण जर का दाखला जर का घेतला तर आपण नियमित स्वरूपात आपले जे काही स्वातंत्र्यवीरांनी हेच सांगितलेलं आहे की मतदानाचा आम्हाला अधिकार द्या, तेव्हाच आमच्या समस्या सोडवल्या जातील आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हेच ते आपले सन्माननीय बाळ गंगाधर टिळक यांनी देखील ते मांडलं होतं. आणि त्याचाच दाखला देऊन मी आपल्यामार्फत असे जे कोणी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपला जर का कुठलातला कुठला जर का काय निषेध जर का नोंदवायचाच असेल तर ते बहिष्कार न टाकता शंभर टक्के मतदान करून निषेध नोंदवावा, परंतु बहिष्कार टाकणे हा त्याच्यावरचा मार्ग असू शकत नाही. लोकशाहीमध्ये समस्या मांडण्यासाठीच त्याचंच प्रतिबिंब हे मतदानाच्या स्वरूपात येतं. जर का तेच जर का त्यांनी बजावलं नाही तर मग समस्या तशा कितपत सुटतील आणि बहिष्कार टाकून पण असं कसं समस्या सुटू शकतील अशी अपेक्षा करू शकतो. तर माझं आपल्या माध्यमातून हेच आव्हान असणार आहे, प्रत्येकानं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, त्याचाच पुढे जो काय आहे मतदान करणे हा माझा हक्क आहे, तर त्या त्याला धरून प्रत्येकानं आवर्जून शंभर टक्के मतदान करावं हे मी त्या सर्व संबंधितांना मी आवाहन करू इच्छितो.
आपल्या जिल्ह्यामध्ये संवेदनशील.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.